नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिषशास्त्र भाग 21. आज आपण बघणार आहोत सिंह रास. स्वावलंबित्व, सत्ता, राजेपणा ही खास वैशिष्ट्य. सिंह राशीमध्ये आपण जसं मागच्या राशींमध्ये बघितलं की नक्षत्र कशी विभागली गेलेली आहेत, तर तशीच सिंह राशीमध्ये मघा नक्षत्राचे 4 चरण, पूर्वा फाल्गुनी नक्षत्राचे 4 चरण आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचं पहिलं चरण असे 2.25 नक्षत्र येतात. मघा नक्षत्राचं पहिलं चरण जे आहे त्याचं अक्षर येतं मा, दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे मी, तिसऱ्या चरणाचं अक्षर आहे मू आणि चौथ्या चरणाचं अक्षर आहे मे. याच्यावरनं आपण बाळाचं जन्माक्षर ठरवत असतो. कुठल्या चरणामध्ये नक्षत्राच्या बाळाचा जन्म झालेला आहे त्यानुसार आपण ते काढत असतो. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर आहे मो, दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे टा, तिसऱ्या चरणाचं अक्षर आहे टी आणि चौथ्याचं अक्षर आहे टू. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर आहे टे. अशा प्रकारे मघा नक्षत्र पहिल्या चरणापासून उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या पहिल्या चरणापर्यंत ह्या 2.25 नक्षत्रांच्या चांदण्यांनी तयार झालेली आकाशात प्रत्यक्ष दिसणारी जी आकृती आहे ती म्हणजे सिंहाची आकृती आणि म्हणून ह्या राशीला सिंह राशी म्हणतात. आता सिंह म्हणजे काय, तर एकतर औदार्य, अधिकार लालसा, कारण राजाचे गुण ना, सत्तेचा लोभ असतो, कर्तृत्व पण तितकंच असतं, स्वावलंबित्व असतं, राजेपणा, हे सिंहाचे जन्मजात गुण जे असतात ते ह्या सिंह राशीच्या लोकांमध्ये ते जास्त प्रकर्षाने जाणवतात. अतिशय बलवान ज्यांची सिंह राशी असते अशा व्यक्तींमध्ये तर इतरांनी त्यांच्या ताब्यामध्ये राहावं किंवा त्यांच्या अंडर राहावं आणि आपण सांगू तेच ऐकावं, म्हणजे मी म्हणेल तीच पूर्व दिशा, तर हा मोस्टली त्यांचा म्हणजे निसर्गतः एक गुण असतो किंवा प्रवृत्ती असते असं म्हणूयात. पण हे लोक तितकेच चांगल्या प्रकारचं बॉस पण होऊ शकतात किंवा सत्ता राजकारणामध्ये वगैरे सुद्धा ही लोकं खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या पदावरती राहू शकतात, कारण ते गुण त्यांच्यामध्ये जन्मजात असतात. आणि राजेपणा किंवा स्वावलंबित्व, अधिकार लालसा ही त्याच्यासाठीच की हाताखालच्या लोकांना धरून ठेवणं, त्यांच्याकडनं योग्य पद्धतीने कामं करवून घेणं हे या लोकांना अतिशय उत्तम जमतं. म्हणजे त्यांचे गुण ते सार्थकी लावतात. सिंहरास ही 5 आकड्यांनी कुंडलीमध्ये दाखवली जाते. मग जन्मलग्न कुंडलीमध्ये जिथे 5 आकडा असेल तिथे तुमची सिंह राशी असते. तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये बघू शकता की कुठे 5 आकडा आहे आणि बघा जिथे 5 आकडा आहे तिथं सिंह राशी येणार.
ही विषम राशी आहे. कुठलीही विषम राशी ही विषम भावामध्ये जेव्हा येते त्यावेळेला ती बलवान होते. त्यामुळे कालपुरुषाच्या कुंडलीनुसार ही पंचम स्थानात येते, त्यामुळे पंचम स्थानामध्ये जर का सिंह रास आली तर ती बलवान होते किंवा इतरही विषम स्थानामध्ये ज्यावेळेला ती येते त्यावेळेला सुद्धा ती बलवान होते. अर्थातच सिंहाप्रमाणे ही एकतर पुरुष राशी आहे, त्यामुळे ती क्रूर राशी पण येते आणि पुरुष ग्रह पुरुष भाव हे ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला पुरुष राशीमधले जे गुण आहेत ते अतिशय जास्त उत्कट होतात. त्यामुळे ह्या स्थानामध्ये जर का काही म्हणजे जसे पुरुष ग्रह असतील, रवी म्हणा, मंगळ म्हणा, तर ह्या ग्रहांना इथे खूप चांगल्या प्रकारचं बळ प्राप्त होतं. हे लोक जे असतात की नाही ते साहजिकच आहे बघा की अधिकार पदावरती असतात. त्यामुळे ज्याला तुम्ही मोठ्या पदावर तेव्हाच जाता जेव्हा तुमचा आत्मविश्वास दांडगा असतो. आत्मविश्वास दांडगा नसेल तर मोठ्या पदावरती व्यक्ती जाऊ नाही शकत. तर तसंच आहे की अतिशय उत्तम आत्मविश्वास असतो आणि उत्साही असतात, नेतृत्वगुण उत्तम आणि परिपूर्ण असतात. म्हणजे मी जसं मगाशी पण म्हटलं तसं की हाताखालच्या लोकांकडनं व्यवस्थित एकतर हाताखालची लोकं व्यवस्थित टिकवून ठेवणं आणि त्यांच्याकडनं योग्य पद्धतीने काम करवून घेणं हे या लोकांना अतिशय छान जमतं, म्हणून उत्तम नेतृत्वगुण असतो असं म्हणूयात. त्यांचा स्वभाव किंवा त्यांचं व्यक्तिमत्वसुद्धा आकर्षक असतं, प्रभावशाली असतं की एखाद्या व्यक्तीची अशा बघता क्षणी छाप पडते, म्हणजे प्रभाव पडतो दुसऱ्यावरती असं म्हणूयात. आणि त्यामुळे काय होतं की साहजिकच लोकं त्यांना वरचा दर्जा देतात किंवा त्यांना नेतृत्व बहाल करतात. अशा लोकांना इतर लोकांमध्ये मिसळायला सुद्धा खूप आवडतं, कारण जेव्हा ते मिसळतील तेव्हाच ते त्यांचा प्रभाव टाकतील ना. आणि महत्त्वाकांक्षी असतात हे, खूप धैर्यवान असतात आणि तितकेच ते प्रामाणिकसुद्धा असतात. आणि आत्मविश्वास आणि उत्तम नेतृत्व क्षमता, त्याच्यामुळे आशावादी पण तितकेच असतात की कुठलीही गोष्ट हात लावला तर त्याच्यामध्ये सक्सेस मिळवणारच, हा या लोकांचा एक गुण असतो. म्हणजे सामदामदंडभेद हे काम झालंच पाहिजे अशा ह्याच्याने ते लोक गादीवरती बसतात असं म्हणूयात. म्हणजे सत्ता उत्तम प्रकारे यांचा म्हणजे समोरच्यावरती प्रभाव तर असतोच असतो, पण छाप असते आणि म्हणजे एक दरारा असतो ह्या लोकांचा समोरच्यावरती. आणि तितकेच ते दयाळू पण असतात, म्हणजे एखाद्याबरोबर प्रेमाने वागतील आणि म्हणून ह्यांच्या हाताखाली लोकं टिकतात सुद्धा. ह्या लोकांची ना आपण एक कमकुवत बाजू आहे की सगळं जेव्हा चांगलं असतं ना तेव्हा कुठंतरी एक तीट लागतो बघा. तसं आहे की ह्या लोकांमध्ये ना की एक हट्टी किंवा अहंकारी स्वभाव यांचा खूप असतो की हट्टीपणा कधीकधी तो चांगला की एखादी गोष्ट करायची तर ती करायची, सुरू केली ना मग ती नेटाने पूर्ण करायची. इथे तो हट्टीपणा उत्तम आहे, पण कधीकधी विनाकारण त्या हट्टापायी त्यांना नुकसान पण सोसावं लागतं. आणि अहंकारामुळे बऱ्याचदा राजाचा रंक होतो, अशी परिस्थिती या लोकांवरती येते. त्याच्यामुळे यांनी म्हणजे तिथे त्यांनी जपून राहावं की अहंकार कधी येऊ देऊ नये, हा एक यांनी जर का नियम पाळला, मग त्याच्यासाठी काही साधना केल्या वगैरे, तर ह्या लोकांना यश हे अतिशय उत्तमरित्या मिळतं. आणि सिंह म्हणजे सरकारी नोकरी, कारण ह्या राशीचं एक हेच आहे की सिंह म्हटल्यानंतर त्याचा स्वामी येतो रवी, मग रवी म्हटल्यानंतर सरकारी नोकरी किंवा मग औषधं किंवा लाकूड उद्योग वगैरे अशा ह्याच्यामध्ये ह्या लोकांचं जास्त चांगलं चालतं. किंवा मी जसं म्हटलं तसं की राजकारणामध्ये सत्ता याच्यामध्ये ही लोकं खूप उत्तम प्रकारे पुढे जाताना दिसतात, कारण लोकांना धरून ठेवणं, त्यांच्यावरती हुकूमत गाजवणं, पण तीही प्रेमाने आणि मायेने, मग अशा वेळेला लोकं यांच्या मागे खूप साथ देतात असं. पण ह्या लोकांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो किंवा हाय BP सारखे विकार ह्या लोकांना होताना दिसतात. कारण सिंह म्हणजे हृदयावरती राज्य करणारी रास येते, हृदयाचा भाग येतो, ब्लड सर्क्युलेशन आलं, रक्तप्रवाह, रक्तसंचारण, आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे विकार त्यांना होऊ शकतात. ही स्थिर राशी आहे. त्यामुळे कसं होतं ना की स्थैर्य हे गुण जन्मजातच असतात. म्हणजे ह्या राशीला सुद्धा फार असं बदल केलेला आवडत नाही, कारण जर स्वतःच्या हातात सत्ता आहे तर ती कोणाला सोडायला आवडेल. स्वतःचा दरारा आहे, आपण मोठ्या पदावर आहोत तर कोणाला ते पद सोडायला आवडेल ना. तर तशाच प्रकारे काहीसं असतं इथे की ह्या लोकांना बदल आवडत नाहीत. जे जसं चाललेलं आहे स्वतःच्या अधिकाराअंतर्गत तर ते तसंच चालू ठेवणं ह्या लोकांना फार आवडतं. ही पशु राशी आहे, कारण सिंह आला आणि त्याच्यामुळे चतुष्पाद राशी, सिंहाला चार पाय आहेत. दशम भावामध्ये जेव्हा ही रास येते, कारण कर्मस्थान आहे ते, जिथून तुमचा व्यवसाय, नोकरी पेक्षा जास्त व्यवसायावरती आपण भर देतो इथे या राशीमध्ये. सो त्या आणि तुमच्या आयुष्यातली कर्म सगळी पुन्हा तिथे आली आणि त्याच्यामुळे दशम भावामध्ये ही राशी बलवान होते. ही अग्नितत्वाची राशी आहे, त्यामुळे अग्नितत्वाचे जे ग्रह आहेत, मग रवी आहे, मंगळ आहे, हे ग्रह अग्नितत्वाचे तिथे त्या राशीमध्ये प्रचंड बलवान होतात आणि अग्नितत्वाचे जे काही गुण त्या व्यक्तीमध्ये असतील ते वाढतात. ही शीर्षोदयी राशी आहे, दिवाबली राशी आहे आणि म्हणून दिवसा जर का जन्म असेल तर सिंह राशी बलवान होते. आणि दिवाबली म्हणजे दिवसा या लोकांना काम करायला आवडतं, रात्रीचं नाही करणार हे, कारण दिवसा यांना लोकांची साथ खूप चांगल्या प्रकारे मिळते, त्याच्यामुळे दिवाबली राशी असं आपण म्हणू शकतो. ही वंध्या राशी आहे की ही ज्या भागामध्ये आहे त्या भागाने दर्शवलेली एखादी व्यक्ती, त्या व्यक्तीपासून मिळणारं सुख हे अतिशय अल्प असतं असं म्हणावं लागेल. किंवा मग ही राशी सिंह राशीमध्ये ज्या वेळेला रवी हा ग्रह बलहीन असतो म्हणजे, तर त्यावेळेला सिंह राशी ज्या भावामध्ये असते त्या भावाने दर्शवलेली व्यक्ती नसते किंवा त्या व्यक्तीपासनं अत्यल्प सुख मिळतं. किंवा एकूणच पत्रिकेमध्ये सुद्धा जर का रवी बलहीन असेल तरीसुद्धा त्या भावाने दर्शवलेली जी व्यक्ती असते त्या व्यक्तीपासनं सुख अत्यल्प मिळतं. आपण बघितलंय बघा स्थानांच्या ह्याच्यामध्ये की कुठल्या स्थानावरनं कोणत्या व्यक्ती आपण आपल्या आयुष्यातल्या बघत असतो.
नसेल तर तुम्ही परत एकदा स्थानांचे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्या स्थानावरनं कुठल्या व्यक्ती बघतो असं. आणि जन्मकुंडलीमध्ये सिंह राशीमध्ये एखादा तरी ग्रह असावा, जर असेल तर तो ग्रह सत्ता दर्शवतो. मग त्या ग्रहाच्या रिलेटेड सत्ता त्या व्यक्तीच्या हातामध्ये असते. मग तो ग्रह कुठला आहे त्याप्रमाणे त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या स्थानामध्ये त्या करिअरमध्ये ह्या व्यक्ती पुढे जातात असं म्हणूया. ह्या राशीचा स्वामी आहे रवी आणि साहजिकच आहे, त्यामुळे दिशा येते पूर्व. या राशीमध्ये कुठलाही ग्रह उच्च किंवा नीच होत नाही. या राशीचा रंग येतो सोनेरी, त्याच्यानंतर पिवळा आणि केशरी. शुभवार आहे रविवार आणि घातवार येतो शनिवार. या राशीचं रत्न आहे माणिक, पण नुसतं राशीचं रत्न आहे म्हणून घालून चालत नाही, तर त्याचा पूर्ण अभ्यास करून योग्य पद्धतीने की जी काही त्रिक स्थानं आहेत 6, 8, 12, तर ह्या स्थानांशी काहीही संबंध येत नसेल आणि ते सगळं बघून मग तो त्याचं रत्न माणिक हे घालावं लागतं, नाहीतर त्याचे फटके फार जबरदस्त बसतात. ही आध्यात्मिक रास आहे आणि ह्याची देवता आहे गायत्री म्हणजे सूर्य. मग ह्या लोकांनी जर का सूर्याची उपासना वगैरे केली तर ती फळाला येते. गायत्री मंत्र म्हणणं तर सगळ्यात उत्तम. ह्या राशीच्या लोकांचं भाग्योदय वर्ष असतात 22 ते 26, साधारण वयाच्या 22 ते 26 वर्षामध्ये ह्या लोकांचा भाग्योदय अतिशय उत्तमरित्या होत असतो. राशींची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.